मटकी बघ केवढे मस्त लग्नासाठी. बघा, हिला बोलतात तक्षशिला साडी. ही पण मस्त वाटते ग. ब्लाऊज हाताला असते असं. चला, 5-10 मिनिटानंतर आलेली आहे आमची बहिणाबाई आणि याला घेतला आम्ही तिकडं गेलो. चला पप्पा चालले. Happy journey. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सुरुवात झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत पनवेलला, मी आणि पनू. तर तिकडं जाऊन समजेलच तुम्हाला. आता मी इथून ट्रेनला जाणार आहे नित्यांशला घेऊन. नित्यांश अजून झोपला आहे. गौरांश जाणार स्कूलला, तर काय टेन्शन नसणार. आणि काय घेणार ते तुम्हाला पुढं समजेलच. आता वाजले 9:15 कंप्लीट. मी 6:30 वाजता उठलेली. पहिला तर 3:30 वाजल्यापासून जागी होती. म्हणजे 3:30 वाजता नित्यांश उठलेला, म्हणजे मच्छर खूप होते तर त्याच्यामुळं गौरांश उठला, मी उठलो. मग मच्छर झाली बांधली, त्याच्यात नित्यांश पण उठला आणि तो 3:30 वाजल्यापासून जो खेळत बसलेला आणि नंतर नंतर कंटाळा, मग रडायला लागला तो 5:30 वाजेपर्यंत, तेव्हा तो झोपला. त्याच्यानंतर मग मी झोपली आणि मग मी उठली 6:30, 6:30ची बेल लावलेली, मग 6:30 वाजता उठली. तेव्हापर्यंत हे गेलेले आंघोळ, मग ते निघाले, ते आंघोळ केली, दोन्हीकडची पूजा केली. आता मुगाचं कालवण बनवलं आहे, भात बनवलं आहे. आता याचं फक्त अंग पुसणार आहे मी नित्यांशचं आणि गौरांची आंघोळ करायची. गौरांची आंघोळ करणार, त्याला नाश्ता देणार, डब्बा वगैरे भरणार, कपडे वगैरे घालून तयारी करणार, फक्त पावडर वगैरे लावायची ठेवणार, डब्बा वगैरे रेडी ठेवणार, बॉटल वगैरे भरते त्याची पण, म्हणजे टेन्शन नाही आईनं पण. मग भाऊ वगैरे जातील सोडायला. चल गौरांश, नाश्ता वगैरे देते त्याला. याला पण उठवते थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणजे आता उठवतेच, अंग वगैरे पुसून थोडं कपडे वपडे घालून जरा ठेवते आणि ट्रेनला जायचं आहे. आणि 10:30पर्यंत निघायचं आहे. म्हणजे 10:30 वाजता निघले तर मग मी 10:30 वाजता निघले तर मग 11ला नाही पोचणार, 11:15 11:30पर्यंत तरी पोचणार पनवेलला. मग तिथून परत रिक्षा. असं पहिल्यांदा घेऊन चालले मी. अशी तशी गेलेली मी एकदा, तेव्हा मला वाटते नित्यांश 1 महिन्याचा का 1.5 महिन्याचा काहीतरी होता. पहिल्यांदाच मी घरी गेलेली तेव्हा. तर दुसऱ्यांदा चालले. आता गौरांश झोपलाय, कधी उठायचं काय माहिती. सगळं झालंय, सगळं झालंय.
काम करून कांदा वगैरे कट करून ठेवला आहे. मी तसं मसाले भात बनवलेला, मसाले भात आवडतो आणि डब्यात दिला तर तो मस्त खातो. आणि बाबांनी सुद्धा कोळंबी घ्यायला सांगितली आईंना, मग कांदा वगैरे कापून ठेवला, म्हणजे जरी मला आता पटकन निघता आलं तर मग त्या टाकून देते. ए चल ना बाबा माझ्या, ए गौरांश चल उठ ए. आणि हे सुद्धा आज रात्री निघणार आहे, ते कुठं जाणार आहे ते तुम्हाला संध्याकाळी समजेल, त्यांनाच बघूया विचारेल टाईम असला तर. हां चल, परत मला मी निघायला टाईम होईल गौरांश, चल तुझी आंघोळ करते पटकन, नाश्ता करा, नाश्ता देते तुला, चल उठ. चपाती आणि काय खाणार आहे? जाम आणू का मग? अरे बाबा फ्रेंच फ्राईज नाश्त्याला, नाश्त्याला जाम चपाती खा आणि डब्याला मग मसाले भात देते. हा बटाटेच नाही आणली तरी पण कशाचं बनवू, बटाटेच नाही आणली. काल 11 वाजता झोपला आणि आता अजूनपर्यंत उठला नसता तो, मी जबरदस्ती उठवला आहे, 9:30 वाजायला आले, कारण मला परत टाईम होणार, त्याच्यामुळं आता याला पण जरा उठवते. गौराज उठ चल ना, तुझं झालं म्हणजे मी मोकळी. आता मी पटकन मसाले भात बनवून ठेवते, म्हणजे टेन्शन नाही, सगळं उरकून गेलं ना मग म्हणजे थोडंसं धाकधूक कमी होते. आणि पाणी मला वाटते संध्याकाळी येणार नाही, आत्ता तर आहे. गौराज लवकर ये, याला थोडंसं पाणी काढते. चला आमची सवारी निघालेली आहे. <laughs> बघते बघ कसा चोंटा माझा चोंटा, पहिल्यांदा बसवला असा, शपथ. होय होय होय, चला हाय हा हा चलो गुड्डा द्या. हे असं पडला, असं असं भीती आहे जरा है ना, पाटी पाहिजे होता, हे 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 आहे ना, हे पाटी पाहिजे होता. चलो असं पकडायला लागेल, पहिल्यांदाच असं घेऊन चालले रे बाबा. चलो फॅन बंद कर जरा, लाईट पण बंद कर. तर आम्ही आलो साड्या बघायला आणि पनवेलला आले मी. आता पनू येत आहे, पनू अजून काय आली नाही, तिची वाट बघत बसले मी आता बाहेर इथं. काय बोलायचं, सगळे तोंडाकडे बघायला लागलेत. आणि कधी येईल आता, हाय करंजाडेला हाय बोलली, 5-10 मिनिटात येईल, तोपर्यंत मी इथं उभी आहे, याला फिरवते डोंबूला माझ्या. चला 5-10 मिनिटानंतर आलेली आहे आमची बहिणाबाई. आणि याला घेतला, आम्ही तिकडं गेलो बघायला, आपण गेलो नाही तर <laughs> एक एक घेऊन गेलो.
म्हणेल त्यासाठी मस्त आहे बघ
इथं एवढ्या खास नाही
मोठ्या.
कोणी.
मस्त सगळे बघ ती.
मस्त आहे, कलर बघितले पाहिजे त्याच्या. काय रेंज आहे विचार, चल बघू. पाठीमागचं बॅकग्राऊंड काय भारी आहे आता.
गर्दी
पण मला ब्लाऊज हाताला असते असं आणि गला. कलर कोणते कोणते आहेत? 1400ला काय? 1400. 1400. साडी आहे, कॉटन ड्रेस पीस आहे का बोलते. हे बघा, या दोन साड्यांमध्ये कन्फ्यूज झाले, म्हणजे दोन सेमच आहेत कलर. हां हां, पण कोणती मी एक घेते ना इथून, नको काढायला लावलं बिचारायला. एवढा सेम आहे ग, कोणते घेऊ काही समजत नाही. बघा, हिला बोलतात तक्षशिला साडी. ही पण मस्त वाटते ग. याच्यानंच सांगू का कलर दाखवायला? छान येल्लो का? हा, ते नको मग. बघू तक्षशिलामध्ये कलर. मस्त 600ला साडी, 600. याच्यात कलर आहेत आणि ती 600 रुपये. हे हा, हे बघ, हे बघ, हिला ना ही आवडले. घेऊ का नको, घेऊ का नको. याच्याने एक कलर आहे, हे एक दोन कलर आहेत आणि ही मी घेतले. छान वाटते 600 रुपयाला. आता बघा, ही गेली तिकडं. हे बघा, साडे साडे कितीला आहेत बघा ही, 750 रुपये. ही बघ, मस्त वाटते.
न्यू पदर
फक्त पदराला आहे.
हा, मी खोलून पण नाही दाखवलं.
तू जरा खोल तिला. लावल्यावर मस्त वाटतंय.
110 है, 12 है।
आणि
ये वाला,
सेम आहे ना ते. आणि हे हा हा
ये वाला ये 150 है, 130 ला है।
आणि हे कॉटन ना. थांब, विचारू दे सगळं.
कौन सा? हा वाला ना,
हा.
ये 180 का।
का?
180
180 का? 180.
बरं लावून घ्या 130 ला।
12 आहेत का?
हाँ 12।
100ला दे.
नहीं नहीं, 100 वाला है क्या कॉटन में?
बरोबर. ते नको. किती हे बरं, रुमाल विचार ग.
ते बघा एकदम वन पीस मॅक्सी फुल मस्त आहेत बघ याच्याकडं ग. पण मॅक्सी वाटते का तुला? ड्रेस मस्त सेट कसं आहेत
अय दादा, ते कितीला लावून देशील?
याचं आहेत का सेट? दादरला पनवेलला हालत खराब झाले माझी आणि ही बोलते दादरला घेऊन चल याला घेऊन.
करा ठेव.
किती महिन्यातून आम्ही इकडं आलो. बोर आली ना बघ.
आम्ही येतो.
हा हा, पण तुझ्यासोबत मी आत्ताच आलो ना वडाच्या झाडाकडं. यो आमचा बबड्या झोपला आहे. तर बघूया कसे आहेत पाव किलो विचार दाखवते. पुरा वडाचं ते सगळं भरलंय.
या साड्या गेले फिर कधी?
कड ते बघ बटरफ्लाय वाला वडाच्या झाडा खाली ना, वडाच्या झाडाखाली ते बघ ना कसं आहे
मला काय आता पैसे लावले बिलवी जाऊ.
ते बघ. तुला सेट पाहिजे ना, सेट कसा आहे विचार.
या कसं?
अगं ये ये कर ये सेट.
ये सेट ये ये
हा
ये कसं? 5 रुपये.
400 400 देऊ, 400ला काय बोलतो? 400 देऊ का? किती पाहिजे ते देऊ.
ते आहेत माझ्याकडं, हिला पाहिजे होतं. सेट मस्त होता पण थोडंसं कॉस्ट आहे. तर हा आहे वडाच्या इथला सगळा बाजार. तर ट्रेंड ये बघ इकडं ट्रेंडिंग आलं ना वाटतं.
या कसं?
वडाच्या खालचा बाजार सगळा. आता ही काय बेबी क्रीम घेतली. आता आम्ही थोडंसं पुढं जाऊन बघूया. मला इथूनच निघायला लागेल. काय खाल्लं नाही काय नाही, बघू आता काहीतरी खातो पहिला, भूक लागले. आणि खूप सारे आता कसा गुरुवार चालू आहे तर देव्यांचे मुखवटे, परत ओटीचं सामान, परत काय म्हणतात <clears throat> रुमाल वगैरे खूप सारे आहेत. पण असं द्यायला काय नाही ना ग. पाच फळं वगैरे आहेत, घ्यायच्यात तुला पाच फळं. चलो इथून आम्ही एक आईने मी आलेलो तेव्हा असं कानातलं घेऊन गेलेलो.
रोज लागायला बघू काय काल करतील का?
हे बघ कसं नाही कायकांचं पडतं आणि कायकांचं नाही पडत.
कसली लागतं
विचार
कोणच नाही.
पण इथूनच एक टॉप नेलेला मस्त निघालेला आहे ना ग. ब्लॅक बघ कसं मस्त आहे. हा थांबा जरा काढायला लागते.
बघ ना 30 रुपये.
बघा कसं काय, थांबा तुम्हाला दाखवते. थोडे वगैरे हे इथं.
काय बाबा दीपक पाटील होतं.
तर तिकडं आहे सगळं मंडावळ्या विंडावळ्या. इकडं आहे बघ त्याची कशा आहेत?
या 120.
किती आहेत?
6.
6.
6.5 झाले. आहे गोल्डमध्ये पण आहे.
मटकी बघ केवढे मस्त लग्नासाठी. मटकी बघ मस्त सजवलं. हे एकदम फुल शॉपिंग. चला आमची दोघींची फुल शॉपिंग झाले. मस्त हिनेच शॉपिंग केले. राहू दे आता अवतार काय. चला आता चला मी घरी शेअरिंगची रिक्षा शोधतोय. अशा येतील त्या
किती?
ना. शेअरिंग वाले कुठं आहे? चला तर आम्ही आलो घरी 4 वाजता. आता 4:30 वाजलेत आणि मी दाखवते आम्ही काय घेतलं नाही. तिने सुद्धा काय नाही तेवढं घेतलं. म्हणजे तिने प्लेटे घेतल्या बायकांना द्यायला गुरुवारचं, आणि तिने पण साड्या घेतल्या 2. नाही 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 बोलून 2 साड्या घेतल्या तिने पण. आता मी कोणती घेतली ती मी दाखवते. 2 साड्या मला आवडल्या. आणि नित्यांशला कपडे घेतले मी लांब हाताचे, अजून घ्यायचे थोडे मला, पण बघूया कधी तर दाखवते तुम्हाला. आणि ही वाली बोरं आली तर मग बोरं घेतले. दिसतात का? नित्यांशला आता असे कपडे घेतले, लांब हाताचं टी शर्ट, लांब पॅन्ट, आणि मी 2 साड्या. आणि तक्षशिला साडी ती पण खूप छान होती, मला आवडलेली, म्हणजे खूप छान. येलो कलर व्हिडिओमध्ये बघितला असेल, खूप छान दिसत होता. आणि मी घेतला आहे तो हा कलर, माझ्याकडं नव्हता आणि एकदम फिरता कलर आहे हा. माझ्याकडं बिलकुल हा कलर नाही बिलकुल, त्याच्यामुळं मी लावूनसुद्धा बघितली. याच्यात आणि दुसऱ्या कलरमध्ये मी कन्फ्यूज होते जरा, फेकायचं असं वाटतं. तर ही एक घेतली, हिला काहीतरी बोलतात, मला आता आठवत नाही. आणि सॉफ्ट कपडा आहे. आणि अशी एक घेतली, अशी थोडी फॅन्सी आहे. म्हणजे आता तुम्हाला वाटत असतील की हे डायमंड आहेत, पण हे डायमंड नाही, वर्क केलेलं आहे. वर्क म्हणजे आपलं थ्रेडचं वर्क असतंय ना ते हे, पण खूप छान वाटेल. आणि पिस्ता कलर माझ्याकडं नव्हता, बिलकुल पिस्ता कलर नाही आहे माझ्याकडं, म्हणून मग हा एक घेतला. ह्या अशा मी दोन साड्या घेतलेल्या आहेत. आता बघूया कधी घालेल ते तुम्हाला दिसेलच. ब्लाऊजांचं टेन्शन अजून आल्या त्याच नाही शिवल्या. पनूने पण मस्त घेतली, ती एक दाखवली मी व्हिडिओमध्ये, ती एक घेतली. आणि दुसरी कुवर सेल म्हणून एक दुकान आहे, तिथं पण सेलमध्ये खूप छान साड्या असतात, तर तिथून एक तिने घेतली. आता आईला पण मला घ्यायची होती, पण तिच्यासाठी काय राहिलीच. आता बघूया जानेवारी वगैरे महिन्यात परत आम्ही गेलो तर. आणि बाकी मी काय आणलेलं नाही. चला आता मी जाते चपात्या बनवते, चहा ठेवते, पहिला चहा पिते मस्तपैकी आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. पण दोघी बहिणी मिळून शॉपिंग करायला खूप मज्जा आली आणि आम्हाला खूप छान वाटलं. आणि खरं एक सांगू का, आमच्यात खूप असा बदल झाला की आम्ही म्हणजे मी नाही पनू तरी एवढी नव्हती म्हणजे बोलत, एवढी म्हणजे बोलायचो आम्ही, बोलायचो असं नाही की नव्हतो, पण खूप एकदम फ्रीली बोलतो. मला असं वाटतं पर्सनली, मला असं वाटतं की खूप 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 आम्ही सगळं A to Z share करतो आणि खूप मस्त एकदम. आता आमचं <laughs> नातं बोलाल ना तर एकदम खूप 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 छान झालं आहे. पहिला पण होतंच, असं नाही की नव्हतं, पण दोघी मिळून बहिणींची मिळून शॉपिंग खूप छान झाली. जर आईला आमच्या सांगितलं असतं ना की मी नित्यांशला घेऊन चालले, तर ती बोलली असती बिलकुल जाऊ नको, असं तसं तसं तसं, म्हणून आम्ही तिला सांगितलंच नाही. दोघींनीच प्लॅन बनवला आणि दोघीच गेलो. तिने त्या प्लेटी घेतल्या, पण आमच्या इकडं कसं इथं PMGPमध्ये भेटतात, त्याच्यामुळं मी नाही घेतल्या, मी फक्त रुमाल घेतली 100 रुपयाला <clears throat> 12 रुमाला कॉटनची आणि छान भेटली, तर ती मी दिली आईंकडं आता. तर ती घेतली. आणि बाकी मग नित्यांशला घेऊन परत पिशव्या, त्याच्यामुळं मग PMGP तशी पण फेरी मारायची असते मला, अस्तर वगैरे आणायचे, तर बोललं मग तेव्हाच मी घेईल तिथून आणि तिकडं पण जायचा मौका भेटेल. तर चला खूप छान वाटलं मस्त शॉपिंग करायला. चला आता मी पटापट चपात्या वगैरे बनवते, जेवणाचं काय आहे भाजी वगैरे बनवते. आणि दमले तर खरंच मी, तर तोंड वगैरे जरा धुवायचं आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा, नंतर बघू आपण, नंतर बघूया काय होतंय ते. आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्हीसुद्धा जा पनवेलमध्ये जे फेमस <laughs> दुकानं आहेत, खूप छान आहे दुकानात साड्या. पण आम्ही द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये गेलो आणि लगेच बाहेर आलो.
मग जे द्वारकादास श्यामकुमार नाट्यगृहाच्या इकडं आहे ना ते तिथं गेलो. कुवर सेलमध्ये तर असतातच असतात छान. कुवर सेलच्या बाजूला पण एक सेलचं दुकान आहे, तिथं पण खूप छान असतात. आणि जे तुम्ही बघितलं वडाच्या झाडाच्या इकडं तर भयंकर मस्त ते कडं होते. मी कधीतरी आता परत गेली की घेईल, मी आता नाही घेतले, कारण असं ना कोण नको हातात वगैरे, म्हणजे सुट्टं <laughs> पाहिजे आपण. मूल वगैरे असलं मग काय घ्यायची कंडिशन नसते. तर चला जाऊ दे, आता मी चहा पिते मस्त गरम गरम.
काढ ते बी घालतो जरासं.
दोन साड्या आणल्या मी.
अरे वा, फक्त
किती आणू मग?
घ्यायच्या 3, 4, 5 तरी घेतल्या पाहिजे.
काय करायच्या त्या घेऊ?
वर्षात एकदा घेणार आणि असे
ओ हो हो हो, ये ये असं पक असं
बघा.
हल तिकडे, हल तिकडे. याला असं ओरडायला लागतं का असतं?
तू ओरड, तू ओरड, कसा ओरडतो तू?
कसा कसा वरड कसे करते, कसे करते?
ओरड ना, ओरड लवकर.
झोपाले पाळण्यात टाकायचा त्याला. बघा झोपते का. चपात्या करून घेते मी.
रात्री मार खाल्लास ना? मम्मीने मारला ना रात्री तुला?
हा, 3:30 वाजल्यापासून.
3 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत.
5, 5:30. अरे 4:30 कसले, 5:30, 5:30 वाजलेले.
हा? काय नाटकी चाललेली?
जागा 5:30 वाजता झोपलाय.
2 झापड्या दिल्या होत्या असं.
सांबर, एक सांबर होते. ते नदीचा
चला मंडळी, वाजलेत किती? 9.
तलावाचा
जेवण वगैरे झालं आणि मी आज बनवलेली शिमला मिरची भरलेली, खूप मस्त झालेली तिखट अशी, झणझणीत पण खूप छान.
काट्यावर उभे राहून
मी तर 4 खाल्ल्या. सगळं काम वगैरे आवरलंय, झाडं वगैरे मारलं, भांडी वगैरे, ओटा वगैरे सगळं झालंय.
आपले पाण्यात
आता नित्यांश पण उठला आणि गौरांचा आता अभ्यास चालू आहे.
पाण्यात ले प्रतिबिंदू
गोष्ट पाठ करायला सांगितले तर तेच चालू आहे तिकडं.
पाण्यात पडलेले प्रतिबिंदू पाहत होते.
प्रतिबिंब.
प्रतिबिंब पाहत होते.
मला झोप यायला लागले, सकाळी 6:30 वाजता उठले तर.
मला पण झोप येते.
गोष्ट तर पाठ कर आणि ते चुकीचं चुकीचं लिहिलं असते.
मी एवढा लेट उठला ना, लेट उठला का? लेट उठला का?
अजून लेट उठला असता, पण मी उठवलं ना तुला, मला जायचं होतं म्हणून.
मला मस्त झोपली ना, मस्त. आता
आज कुठं झोपणार वरती? मग त्यांच्या अंगावर आलास मग.
नाही, मी मस्त झोपतो, मस्त मजा येते. आणि मला स्वेटर घाल, मोठी थंडी असते ना.
असे 11 वाजता जाणार, 11ची ट्रेन आहे काहीतरी. मग निघाले तर 10, 10:30 वाजता निघते.
कुठे फिरायला? फ्लाईट घेणार?
ट्रेनने
कुठे चाललेत?
चालले ते पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर.
मला पण जायचे.
तुला पण जायचंय?
तिथून मला काहीतरी घेऊन येणार का पप्पा?
तुझी पण तिकीट लागत असेल.
काय लागते, छोट्या मुलांची असते. हे बघ लायटर.
आम्हाला कधी देणार काय माहिती.
छी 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 छी.
चला अभ्यास घेते, त्याला गोष्ट पाठ 15 तारखेपर्यंत गोष्ट पाठ करायचे, ते घेते.
From me, from me.
काय
हा, फ्रॉम मी.
काय हो, from me, from me, from me, from me.
वो मैं दे दूंगा, वो मैं दे दूंगा, कोई मेहमान है.
कुठं चालले from me?
From me to Pandharpur. Welcome to my land Pandharpur.
Pandharpur, Akkalkot, Ganagapur आणि
Tuljapur आणि बाळूमामा आणि ज्योतिबा.
हा तिकडे पण झाले. हे नवीन ऍड झाले का?
हा, ती गाडी असते ना, मग ती सुसाट निघते, मग ते असे येतात रस्त्यात लगेच, देव बाप्पा मी आलो, देव बाप्पा मी आलो, देव बाप्पा मी आलो.
पण तुम्ही गेल्या वर्षी गेलेले, गेल्या वर्षी पण गेलेले तिकडं ज्योतिबाला?
ज्योतिबा नाही.
हा, मग तेच बोलते मी, नवीन ऍड झाले तिथे.
हे बघा मस्त.
राहिलं जायचं, चुकी झाली आमच्याकडे, यावेळी ती चुकी होणार नाही.
पप्पा हे बघा. पप्पा माझ्या बघा.
कोल्हापूरच्या इथं पण जायचं,
आंबाबाई
या घ्या.
कोल्हापूरच्या.
त्याला घे बाय.
दुखा लागलाय ग, खेळत पण नाही काय नाही.
या चला पप्पा
कोल्हापूरचा.
बाय बाय.
चालले. Happy journey.
हा, जर्नी जर्नी.
जर्नी जर्नी, नीट जावा.
हो.
येणार.
आता आपली मजा, आपली मजा.
कसली मजा. चला पप्पाला. चला मंडळी, हे पण गेलेले आहेत.
बाबा
आता ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल.
आणि पप्पा गेले बाबा.
आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
चुप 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 चुप.
तोपर्यंत बाय बाय.